Ramakrishna Hari मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. आज आपण बघणार आहोत छत्तीस साईजच्या ब्लाऊजची फिटिंग बाहीपासून ते कमरेपर्यंत एका लाईनमध्ये कशी करावी ते. मी अस्तर कापून घेतलं आहे आणि त्याचसोबत ब्लाऊज पीससुद्धा कापून घेतलं पूर्ण. आणि हो ताईंनो, तुम्हाला जर ब्लाऊज ज्या नवशिक्या आहे त्यांना नुकतंच ब्लाऊज शिवायचे आहे, सुरुवात करायची आहे किंवा घरगुती लेडीज ब्लाऊजची शिलाई खूप महाग असल्यामुळे देणं होत नाही, तर त्यांना ब्लाऊजची मापं कशी घ्यायची, बाही कशी कटिंग करायची, मागचा गोल गळा फिनिशिंगसहित पायपिंग बारीक कशी करायची ते मला कमेंट करून नक्की सांगा ताईंनो. ज्याच्यावर जास्त कमेंट येईल त्याच्या व्हिडिओ मी नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर चला तर मग बघूया. ही आहे बाही छत्तीस साईजची, पाचची बाही आहे, पावणे सातचा दंडघेर, पूर्ण आकार करून घेतला. आणि मी प्रत्येक वेळा सांगते की अस्तर आणि ब्लाऊज साडीचा पीस हा एकावर एक सर्व भाग ठेवून त्याला अटॅच करून घ्या. म्हणजे त्याला सुईनी दोन साईडनं दोन सुया लावून पूर्ण एकावर एक भाग ठेवून टाचपिन लावून घ्या आणि त्यानंतर दाबदीप देऊन शिलाई मारून घ्या. हे बघा, पूर्ण ह्या कटोरीचा भाग, याची उंची आहे पंधरा, कंबर आहे एकतीस, छाती आहे छत्तीस. मागचा भाग मी पूर्ण जोडून घेतलेला आहे. दीड इंचाची पट्टी घेऊन त्याला जोडून मधात एक टीप मारायची, त्यामुळे फिनिशिंग खूप व्यवस्थित बसतं. आणि हा आहे मागचा भाग. गळा कापाच्या अगोदर पट्टी लावून घ्यायची, त्यामुळे गळा ताणला जात नाही आणि गळा नंतर कापते, त्यामुळे फिटिंग फिनिशिंग सहित गळा बसतो. बघा, अकराचा गळा आहे. ब्लाऊज लांब असल्यामुळे ते दिसत नाही आहे. हे बघा, गळा किती फिनिशिंग सहित आणि पायपिंगसुद्धा बारीक आली. तुम्हाला जर अशीच बारीक पायपिंग कशी करायची याचा व्हिडिओ पाहिजे नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा ताईंनो. मी बाहेरचे ब्लाऊज नाही घेत, पण माझे स्वतःचेच ब्लाऊज मी शिवते. बाहीसुद्धा एका लाईनमध्ये बघा. तर इथून आपल्याला आपण जेवढा भाग घेतलेला आहे छातीचा नऊ, तर हुकपट्टीपासून ते शोल्ड आपल्या मुं शोल्डरच्या हातीतपर्यंत नऊ मापून घ्यायची आणि त्याच्याखाली दोन इंच ही सव्वा नऊ घ्यायची. त्यामुळे खालचा भाग आपला आणि हा थोडा त्याच्या खालचा भाग सैल पडतो आणि फिटिंग व्यवस्थित होतं. आणि बाहीसुद्धा बाहीच्या ह्याच्यावर पावणे सहा खून करून घ्यायची, तिथून ते हुकपर्यंत नऊ आणि त्याच्याखाली दोन इंच सव्वा नऊ घ्यायची.
दोन्ही साईडनं सेम आली पाहिजे. हुक आणि आयपट्टीत अंतर नसलावं, त्यामुळे ते फिटिंग बसत नाही. आणि कमरेचा भाग हा साडेसात घेऊन घ्यायचा आणि नंतर स्केलनी सरळ रेषवरून शिलाई मारत न्यायची. आणि करता करता शिकता शिकता फिनिशिंगसहित ब्लाऊज तुम्हाला नक्की शिवायला येईल आणि तुम्ही साधारण तुमच्या घरचे सुद्धा ब्लाऊज तुम्ही शिवू शकाल शंभर टक्के. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि घंटीची बटन प्रेस करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा ताईंनो.